आज रंगपंचमी निमित्त तळीरामांची चांगलीच चंगळ झाल्याचं पाहायला मिळालं. अखेर सायंकाळी रंगांचा बेरंग झाला. सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास कल्याणच्या वालधुनी पुलावर एका बाईकवरून एक इसम पडला आणि गंभीर जखमी झाल्यानं ट्रॅफिक वॉर्डनने त्याला उचलून उपचारासाठी रुग्णालयात आणलं. त्याच्या पाठोपाठ दुचाकीस्वार देखील तिकडे दाखल झाला. दोघांनी उपचार नको आम्हाला जाऊ द्या असं सांगत रुग्णालयात जवळपास अर्धा ते पाऊण तास धिंगाणा घातला. मी मुंडेंचा नातेवाईक आहे, पत्रकार आहे असं सांगत हा धिंगाणा जवळपास अर्धा ते पाऊण तास सुरू होता. ट्रॅफिक वॉर्डनसह पोलिसांनी सोबत देखील अरेरावी केली. त्यांचा अवतार बघून महात्मा फुले पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकाने दोघांना पुन्हा गाडीवर बसून घरी जाण्याची परवानगी दिली. या दोघांना सहजासहजी सोडून दिल्यानं आश्चर्य व्यक्त करण्यात येत होतं. मद्यपी दोघेही पुन्हा रुक्मिणी रुग्णालयातून बाहेर पडले. काही अंतरावर जात नाही तोच पुन्हा त्यांचा अपघात झाला व आजूबाजूच्या नागरिकांनी रक्तबंबाळ अवस्थेत या दोघांनाही उपचारासाठी रुग्णालयात आणलं. मात्र रुग्णालयात पुन्हा या दोघांनी धिंगाणा घालण्यास सुरुवात केली होती. त्यांना समजावता समजावता पोलिसांसह रुग्णालयीन कर्मचाऱ्यांचे देखील नाकीनऊ आले होते.